औरंगजेबाच्या कबरीवरून सध्या राज्यभरात वातावरण तापलं असून नागपूर येथे झालेल्या हिंसाचाराच्या घटनेनंतर संभाजीनगर जिल्ह्यातही पोलीस प्रशासन अलर्ट मोडवर आहे. शहरात तीनशे अधिकाऱ्यांसह सुमारे तीन हजार पोलिसांचा तर ग्रामीण भागात अडीचशे अधिकाऱ्यांसह दोन हजार पोलिसांचा सशस्त्र बंदोबस्त तैनात आहे. कोणीही कायदा व सुव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न करू नये, अन्यथा कठोर कारवाई केली जाईल, असा इशारा शहर पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांनी दिलाय.
नागपूरमध्ये औरंगजेबाच्या कबरीच्या मुद्द्यावरून हा सर्व राडा झालाय. तर वाहनांची तोडफोड, वाहने पेटवून देणे, दगडफेक अशा घटना घडल्या. त्याच पार्श्वभूमीवर संभाजीनगर शहरासह जिल्ह्यात रात्रीपासून वेगवेगळ्या भागात बंदोबस्त ठेवण्यात आलाय. संवेदनशील ठिकाणी बंदोबस्त वाढवण्यात आलाय. पोलीस ठाण्याच्या प्रमुखांनी घडामोडींवर बारकाईनं नजर ठेवण्याचे आदेश दिले असून संवेदनशील भागांना भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेण्याच्या सूचना दिल्या आहेत. गुन्हे शाखेच्या पथकांना गस्त वाढविण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. नागरिकांनी अफवावर विश्वास ठेवू नये. काही अनुचित घटना प्रकार घडल्यास तात्काळ एकशे बारा या क्रमांकावर संपर्क करण्याचं आवाहन पोलिसांकडून करण्यात आलंय. तर या प्रकरणी शहरात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलाय, ज्यामध्ये शहरात D C P, A C P, P I, A P I, P S I असे सुमारे तीनशे अधिकारी, तीन हजारांवर शहर पोलीस बल, संवेदनशील भागात फिक्स पॉईंट, एस आर पी एफची एक कंपनी, आर सी पी, पाचशे होमगार्ड असा सशस्त्र बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. पायी गस्त वाढवली आहे. बाजारपेठ वेळेत बंद करण्याचे निर्देश देण्यात आले. तर खुलताबाद येथील औरंगजेबाच्या कबरीजवळ पोलीस अधीक्षकांच्या नेतृत्वात वरिष्ठ अधिकाऱ्यांसह दीडशे पोलिसांचा सशस्त्र बंदोबस्त ठेवण्यात आलाय, ज्यामध्ये पोलीस मुख्यालयाचे पंधरा, विभागाचे पंचवीस, एस आर पी एफची एक सशस्त्र तुकडी, दंगा काबू पथक, पुरातत्व विभाग आणि स्थानिक पोलिसांचा समावेश आहे. रस्त्यावर चेकपोस्ट, बॅरिकेडही लावण्यात आले आहेत.